KIDIOGRAPHY present ग ते गहा बाराखडी. ग, ग म्हणजे गणपती. ग ला काना गा, गा म्हणजे गाय. ग ला पहिली वेलांटी गी, गी म्हणजे गिरणी. ग ला दुसरी वेलांटी गी, गी म्हणजे गीता. ग ला पहिला उकार गु, गु म्हणजे गुलाब. ग ला दुसरा उकार गु, गु म्हणजे गूळ. ग ला एक मात्रा गे, गे म्हणजे गेम. ग ला दोन मात्रा गै, गै म्हणजे गैरहजर. ग ला एक काना व एक मात्रा गो, गो म्हणजे गोल. ग ला एक काना व दोन मात्रा गौ, गौ म्हणजे गौतम बुद्ध. ग वरती अनुस्वार गम, गम म्हणजे गंगा. ग ला विसर्ग गहा. Thanks for watching my video. Please like, share and subscribe my channel.